CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा महसूल विभागाला ही बहुमान, योगेश नन्नवरे उत्कृष्ट महसूल अधिकारी म्हणून सन्मानित. राज्य शासनाच्या निर्देशानुसार दरवर्षी 1 ऑगस्ट रोजी साजरा होणारा महसूल दिन यंदा महसूल सप्ताह 2025 अंतर्गत जिल्हा स्तरावर विशेष उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने जळगाव जिल्ह्यातील महसूल विभागात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल चोपडा महसूल विभागातील गोदाम व्यवस्थापक महसूल अधिकारी योगेश नन्नवरे यांना जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय सावकारे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते उत्कृष्ट अधिकारी म्हणून सन्मानित करण्यात आले. व्यवस्थापन लोकसेवा हक्क कायद्याअंतर्गत बाबतीत उल्लेखनीय योगदान दिले. महसूल दिनानिमित्त जिल्ह्यात महसूल सप्ताह साजरा करण्यात आला. पारदर्शक सेवा हेच विभागाचे खरे ब्रीद असून त्यांच्या प्रभावी अंमलबजावणीत प्रामाणिक व सेवाभावी कर्मचाऱ्यांचे योगदान महत्त्वाचे असल्याचा संदेश या सोहळ्यातून अधोरेखित करण्यात आला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी जळगाव, महापालिका आयुक्त, जिल्हा परिषद जळगाव, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्ह्यातील सर्व उपजिल्हाधिकारी, सर्व तहसीलदार तसेच जिल्हाभरातील सर्व महसूल अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत आज जळगाव जिल्ह्यातील उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. त्याबद्दल जळगाव जिल्हा प्रशासनाचे आभार. यावेळी त्यांच्यासमोर असताना त्यांनी सांगितले की या कामाशी प्रामाणिकपणे राहून व BM foundation माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवून व जिल्हाध्यक्ष महसूल कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी भर देत असतात व फुले शाहू आंबेडकर या विचारांवर सामान्यांची अहोरात्र सेवा करण्याचा मानस यामुळेच आज माझ्या महसूल विभागात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आज माझा सन्मान करण्यात आला. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.